आज आपण नाश्त्याचा अतिशय सोपा असा प्रकार पाहणार आहोत. तर हा नाश्ता बनवायला आपल्याला कुठलीही पूर्वतयारी करावी लागत नाही, अगदी झटपट तयार होणारा आज हा नाश्ता बनवतोय. तर त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे, अर्धी वाटी आपल्याला दही घ्यायचं आहे किंवा दह्याऐवजी तुम्ही इथे ताकही वापरू शकता. सोबतच हिरवी मिरचीचे काही तुकडे, लसूण, अद्रक आणि दीड वाटी पाणी टाकून हे मिश्रण मस्त असं आपल्याला मिक्सरला दळून घ्यायचं आहे. तर मिश्रणाची कन्सिस्टन्सी आपल्याला काहीशी अशा पद्धतीची ठेवायची आहे, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. जर तुमचा रवा जाड असेल तर तुम्हाला थोडंफार पाणी कमी किंवा जास्त लागू शकतं. एका बाउलमध्ये काढून घेतलं, एक पाच मिनिटे ह्या मिश्रणाला हलकं करून घेतलं. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे आणि सर्वात शेवटी आपल्याला यामध्ये एक चमचाभर इनो फ्रूट सॉल्ट घालायचं आहे किंवा खाण्याचा सोडासुद्धा वापरू शकता. फटाफट मिक्स करायचं. त्यानंतर हे मिश्रण आपल्याला वाफवण्यासाठी ताटामध्ये काढायचं आहे किंवा कुठलंही जे काही भांडं असेल त्यामध्ये हे मिश्रण ओतून आपल्याला हे वाफवायचं आहे. त्यापूर्वी आपल्याला त्या भांड्याला तेलाने ग्रीस करायचं आहे. पंधरा मिनटं आपल्याला हे मस्त असं वाफवून घ्यायचं आहे. पंधरा मिनटाच्या अगोदर अजिबात उघडून बघायचं नाही, नाहीतर आपला जो नाश्ता आहे हा व्यवस्थित शिजणार नाही. पंधरा मिनटाच्या नंतर चेक करायचं, जर थोडाफार कच्चा राहिला असेल तर पुन्हा एकदा पाच मिनटं शिजू द्यायचं. पंधरा मिनटामध्ये हा नाश्ता व्यवस्थित शिजला जातो. चेक करून बघायचं, शिजला की याला पूर्णपणे थंड करून हव्या त्या आकारामध्ये मस्त अशी याचे पीस करून घ्यायचे किंवा ढोकळ्याच्या शेपमध्ये चौकोनी आकारामध्ये याला कट करून तुम्ही खाऊ शकता. याला कुठलीही चटणीची अजिबात आवश्यकता लागत नाही. जर तुम्हाला खायचाच असेल तर टोमॅटो सॉसबरोबर, हिरवी मिरचीबरोबर किंवा पुदिन्याच्या चटणीसोबत सुद्धा खाऊ शकता, परंतु आपण हिरवी मिरची लसूण यामध्ये घातलेली असल्यामुळे यामध्ये चटणीची आवश्यकता लागत नाही. कशी वाटली रेसिपी? रेसिपी आवडल्यास लाईक आणि फॉलो करायला अजिबात विसरू नका.